नमस्कार, आपण पाहता Vishay zakas. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील राजकोट किल्ल्यावरील उभारण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा 8.5 महिन्यातच कोसळण्याची घटना घडली. या पार्श्वभूमीवर येथील महाविकास आघाडीच्या वतीने गांधी पुतळा चौकात राज्य सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. तसेच छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यास दुग्ध अभिषेक करत दंडवत घालण्यात आले. महायुतीचे काळे कारनामे अशा आशयाचा मजकूर असलेले अनेक काळे फुगे फोडण्यात आले. सिंधुदुर्गमधील राजकोट या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते 4 डिसेंबर 2023 रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळ्याची उभारणी केली होती. मात्र हा पुतळा 8.5 महिन्यातच कोसळला. महाराजांचा पुतळा कोसळणे ही घटना दुर्दैवी असून याबाबत राज्यभरातून तीव्र संताप व्यक्त होत आहे. येथील महाविकास आघाडीच्या वतीने राज्य सरकारच्या या कारभारावरून राज्य सरकारचे काळे कारनामे असा मजकूर काळ्या फुग्यांवर लिहून ते फोडण्यात आले. यासह महायुतीचे काळे कारनामे याबाबत वृत्तपत्र तयार करून तेथून जाणाऱ्या नागरिकांना देण्यात आले. तसेच छत्रपती शिवाजी महाराजांनी ची लहान पूर्णाकृती मूर्ती तेथे आणून त्यावर दुग्ध अभिषेक करत महाराजांची माफी मागितली.
60-60 वर्ष, 70-70 वर्ष या ठिकाणी मूर्ती बनवणारे अत्यंत चांगले कलाकार महाराष्ट्रामध्ये असताना देखील एका आपटे नावाच्या 24 वर्षाच्या तरुणाला त्या ठिकाणी काम दिलं. हे कुणाच्या सांगण्यावरनं राज्य सरकारनं नौदलाकडे शिफारस केली आणि स्वतःची अब्रू राखण्याकरता नौदलावर आरोप केले जातात. नौदलाला इतिहास हा 400 वर्षाचा इतिहास आहे. छत्रपती शिवरायांनी नौदलाची स्थापना त्या ठिकाणी केली. आपण 65च्या युद्धामध्ये चांगल्या पद्धतीचं काम नौदलानं केलं. 1971च्या युद्धामध्ये चांगल्या पद्धतीचं काम केलं आणि या नौदलाला बदनाम करायचं आणि स्वतःचा भ्रष्टाचार राखायचं, झाकून ठेवायचं, हे त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि एकनाथ शिंदे करून राहिले. आणि छत्रपतींचा अपमान आम्ही कोणत्याही पद्धतीने सहन करणार नाही. हे या ठिकाणी आम्ही इचलकरंजीचे कार्यकर्ते, महाविकास आघाडीचे कार्यकर्ते महायुतीच्या सरकारला, भाजप सरकारला या ठिकाणी ठणकावून सांगतो आणि त्यांचा आम्ही जाहीरपणाने या ठिकाणी निषेध व्यक्त करतो.
आंदोलनात मदन कारंडे, शशांक बावचकर, राहुल खंजिरे, सुहास जांभळे, प्रकाश मोरबाळे, सदा मलाबादे, संजय कांबळे यांच्यासह महाविकास आघाडीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.